प्रेमविवाहात मध्यस्थीचा राग, शिंगे दाम्पत्यावर कोयत्यांनी भरदिवसा हल्ला, चौघांवर गुन्हा. प्रेमविवाहात मध्यस्थी केल्याच्या रागातून भरदिवसा दाम्पत्यावर सशस्त्र हल्ला केल्याची धक्कादायक घटना कबनूर ग्रामपंचायतजवळ शनिवारी सकाळी घडली. या हल्ल्यात प्रमोद बाबासो शिंगे एकोणचाळीस आणि त्यांची पत्नी अश्विनी प्रमोद शिंगे पस्तीस, राहणार सिद्धार्थनगर कबनूर हे गंभीर जखमी झाले असून चौघांविरुद्ध खुनी हल्ल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी प्रमोद शिंगे यांच्या मित्राने संशयित जमीर मुलाणी यांच्या मुलीशी कोर्ट मॅरेज केले होते. या विवाहात शिंगे यांनी मदत केल्याचा राग मनात धरून जमीर मुलानी चोपन्न, राहणार जांभळी, त्यांचा मुलगा आर्यन मुलानी तीस व दोन अनोळखी अशा चौघांनी दाम्पत्यावर अचानक हल्ला चढवला. स्कार्फ बांधून आलेल्या संशयितांनी शिंगे यांच्यावर कोयत्याने वार करताना प्रमोद यांच्या मान व हातावर गंभीर जखमा केल्या. उजव्या हातावर घाव बसून त्यांचे एक बोट तुटले, तर पत्नी अश्विनी यांनाही बचाव करताना गंभीर दुखापत झाली. संशयितांनी शिंगे यांच्या चारचाकी वाहनाची तोडफोड करून घटनास्थळी पलायन केले. घटनास्थळी पोलिसांनी कोयते व जखमीचे तुटलेले बोट जप्त केले आहे. जखमींना I G M रुग्णालयात दाखल करण्यात आले असून प्रमोद शिंगे यांना पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.